नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर ना उद्या गजानन महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्यासाठी खास नैवेद्याचा आपण ताट बनवतोय. तर अगदी मस्त साधी सोपी रेसिपी आहे. गजानन महाराजांच्या नैवेद्यामध्ये खास पिठलं आणि भाकरी हा नैवेद्य असतो आणि बरेच जण ना पुण्यतिथीसाठी तो नैवेद्य घरी बनवतात. तर ते तीच रेसिपी मी घेऊन आले. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे आणि त्यामागची मी तुम्हाला गोष्टही सांगते. तर जे त्र्यंबक नावाचा जो भक्त होता ना, तर त्यानं गजानन महाराजांसाठी भाकरी आणि पिठलं घेऊन गेला होता, पण काही कारणामुळे त्याला जायला उशीर झाला. पण महाराज त्याची वाट बघत बसले होते. महाराजांच्या समोर भरपूर पंचपक्वान्न होती, पण महाराजांनी कशालाही हात न लावता त्र्यंबकची ते वाट बघत बसले होते. आणि जेव्हा त्र्यंबक आला तेव्हा ती पिठलं भाकरी खाऊन ते इतके खुश झाले आणि त्याने ती पटकन संपवली होती. आणि मग त्यापासून तेव्हा त्या दिवसापासून असं मानलं गेलं की महाराजांसाठी जर नैवेद्य असेल तर तो पिठलं भाकरीचा नैवेद्य असतो. आणि म्हणूनच मग मग गजानन महाराजांचा जो काही नैवेद्य म्हणून अशी पिठलं भाकरी ही त्यांची ओळख झाली. आणि म्हणूनच पुण्यतिथीसाठी खास आपण ही पिठलं भाकरीची थाळी बनवतोय. रेसिपी साधी सिंपल आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी आता आपण सुरुवातीला पिठलं बनवूयात. तर एका कढईमध्ये बघा मी दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घातले. मोहरी चांगले फुलून झाल्यानंतर त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं, पाव चमचा मी हिंग घातला. त्यानंतर एक छोट्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला होता तर तो वापरला. आता कांदा आपण हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. आता झुणका भाकर तर सगळ्यांना बनवता येतेच, पण पुण्यतिथीसाठी केलेली जी झुणका भाकर असते ना त्या दिवशी चव काही भन्नाटच लागते. तर आता कांदा हलका भाजला गेला आहे. तर ह्यामध्ये बघा मी लसूण आणि मिरची यांचा ठेचा केला होता. साधारणपणे सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि आठ ते नऊ लसूण पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या मिक्सरला वाटून घेतल्या. तुम्ही हवं तर त्या ठेचून पण वापरू शकता. झणझणीत झुणका किंवा पिठलं असेल ना तर खाताना खूप छान टेस्टी लागतं. आता हे सगळं आपण कांद्यासोबत घालून एक दोन किंवा तीन मिनटं परतवून घ्यायचं, जेणेकरून लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जाईल. आता बघा हे लसूण मिरची पण मी दोन मिनटं सगळं चांगलं असं परतवून घेतले. अगदी खमंग असा घरभर वास पसरलेला आहे, खूप छान झालं आहे. आता गॅस बारीक करूयात आणि ह्यामध्ये ना पाव चमच्याला थोडी जास्त आपण हळदपूड घालतोय. तर आज आपण ना पिवळ्या रंगाचं झुणका बनवतोय. बरेच जण ना हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखटही वापरतात. आता तुम्हाला कसं आवडतं ह्यावर तुम्ही ह्याच्यामध्ये काहीही घालू शकता. आता बघा दोन मिनटं हे सगळं परतवून घेतलं. आता ह्यामध्ये आपण दीड ते दोन ग्लास पाणी घालणार आहोत. तर आपल्याला पिठलं किती हवं आहे ह्यावरती पाण्याचं प्रमाण आपण कमी किंवा जास्त करू शकतो.
तर माझ्या घरी ना दरवर्षी महाराजांची पुण्यतिथी थोड्या मोठ्या प्रमाणात आम्ही करतो आणि त्यावेळी हा नैवेद्य सगळेजण बनवून आणतात आणि त्या दिवशी ना बाकी सगळ्या जेवणापेक्षा ह्या पिठलं भाकरीची जी चव आहे ना ती काही औरच लागते. ते पिठलं भाकरी खाण्यासाठी ना खूप लांब लांबहून लोकं येतात. आता बघा ना आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा घालूयात. तर ओवा घातल्यामुळे काय होतं तर जे डाळीचं पीठ असतं ना त्या बऱ्याच जणांना पोटाला जड असतं, त्यामुळे ओवा वगैरे घातलं की तो पोटाला त्रास होत नाही. हे सगळं चांगलं मिक्स केलं, त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण ह्या पाण्याला चांगली उकळी काढून घेणार आहोत. आता बघा पाण्याला चांगली अशी उकळी यायला सुरुवात झाली आहे, तर गॅस जो आहे तो अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये ना आता आपण एका हातानं पीठ आणि दुसऱ्या हातानं आपण अशा पद्धतीने हे मिक्स करून घेणार आहोत. जर आपण पटकन एकदम सगळं पीठ टाकू ना तर पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होतात आणि मग त्या गुठळ्या मोडायला फार वेळ लागतो, म्हणून आपण एका हातानं थोडं थोडं पीठ आणि दुसऱ्या हातानं हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठलं ना अगदी छान असं एकसारखं बनतं. बरेच जण काय करतात हे डाळीचं पीठ पाण्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतात, तीही पद्धत सोपी आहे, पण आमच्या कोल्हापूरच्या भागामध्ये ना आम्ही अशा पद्धतीनं हे पिठलं बनवतो, त्यामुळे मी तुम्हाला अशीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. आता बघा जर काही गाठी गुठळ्या झाल्या तर आपण त्या लगेच मोडून घ्यायच्या आणि हळूहळू हे पीठ जेवढं मावेल तेवढं आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ वापरतोय. आता आपल्याला जो पिठलं करायचं आहे ते जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको आहे, तर मी मीडियम याच्यामध्ये ना हे चांगलं मिक्स करून घेते, कारण थोडा वेळ म्हणजे थोडं पिठलं गाळ झालं ना तर ते आणखीन घट्ट बनतं, त्यामुळे एकदम जास्त घट्ट मी बनवत नाहीये. सुरुवातीला बघा थोडं थोडं पीठ घालून हे थोडं दाटसर असं ठेवून घ्यायचं. पीठ चांगलं शिजलं गेलं किंवा वाफलं गेलं ना तर डाळीचं पीठ असल्यामुळे थोडं ते आळलं जातं आणि पुन्हा आपला जो झुणका आहे तो थोडा दाटसर बनतो. दर गुरुवारी आम्ही हा नैवेद्य बनवत असतो आणि पुण्यतिथीचा जो नैवेद्य बनवतो ना तो खूपच छान लागतो. मला तर स्वतःला प्रचंड आवडतो आणि तुम्हाला सगळ्यांनाही माहीत असेल की महाप्रसाद म्हणलं की किंवा त्याचा जो नैवेद्य असतो त्याची चव बाकी कुठल्याही पंचपक्वान्नापेक्षा काही औरच असते. आता बघा हे सगळं मी चांगलं मिक्स केलेलं आहे छानपैकी. आता ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गाठी किंवा गुठळ्या नाही आहेत. आता गॅस आहे ना थोडासा मीडियम करायचा. जर एका दुसरी जर तुम्हाला गाठ दिसली ना तर तुम्ही ती छान अशी एखाद्या पळीनं वगैरे मोडून घेऊ शकता. आणि पिठलं बनवताना बनवताना ना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे आपण एकतर चमचा जो वापरतो तो एकतर पळी असावी किंवा मग तुमच्याकडे उलथानाचा तुम्ही वापरू शकता, जेणेकरून ते चांगल्या असं आपल्या गाठी मोडता येतात. गॅस मध्यम केला, झाकण ठेवून आता आपण एक तीन ते चार मिनटं वाट पाहायची. तीन ते चार मिनिटांनंतर बघा आता मस्तपैकी आपल्या ह्या पिठल्याला वाफ आलेली आहे. अगदी छान असं हे डाळीचं पीठ पण बघा छान शिजलेलं आहे आणि मगाचपेक्षा आपलं जे पिठलं आहे ते थोडंसं दाटसर पण असं बनलेलं आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे महाराष्ट्रीयन पद्धतीचं हे पिठलं जे आहे ते तयार झालं आहे. सगळ्यात शेवटी आता आपण याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून हे छानपैकी मिक्स करून आता हे पिठलं जे आहे ते आपण एका साईडला ठेवून देणार आहोत.
एका बाजूला आपलं पिठलं झालेलं आहे, तर लगेचच आपण गरमागरम भाकरी बनवूयात. तर त्यासाठी इथं बघा मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता बऱ्याच जणांना भाकरी थापता येत नाहीत, हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो, पण मी ना माझ्या आईकडून भाकरी थापायला शिकले, ती अगदी परफेक्ट मला भाकरी थापता येते. ती कशी हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण जेवढ्या भाकऱ्या करणार आहोत तेवढं पीठ आपण सुरुवातीला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण आता भाकरी थापतो. आता ज्वारीचं पीठ कसं आहे ह्यावरती आपण गरम पाणी म्हणजेच उतवणी किती घालणार हे देखील ठरतं. खूप जुनं पीठ असेल तर थोडं जास्त गरम पाणी आपल्याला घालावं लागतं, जेणेकरून त्याला चांगलं असं बाइंडिंग येतं. आणि जर नवीन किंवा ताजं पीठ असेल ना त्याला जास्त गरम पाणी घालावं लागत नाही. ह्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या आणि पीठ चांगलं मळून घेतलं तर भाकरी आपल्याला अगदी छानपैकी थापता येते. ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या टिप्स तुम्ही देखील जरूर शेअर करा आणि नक्की अशी मस्तपैकी भाकरी थापून बघा. आता त्यासाठी बघा इथं मी एका ताटामध्ये सुरुवातीला दोन भाकऱ्यांचं पीठ ठेवलं होतं. आता ते दोन भाकऱ्यांच्या पिठाच्या बरोबर मधोमध आपण अशा पद्धतीनं आळी करून घ्यायची आणि त्यानंतर जो आपण लोखंडी तवा ठेवला आहे ह्यामध्ये ना आपण थोडंसं पाणी घालतोय. आता माझं पीठ ताजं आहे त्यामुळे मी जास्त पाणी घालत नाही आणि मी दोनच भाकऱ्या बनवते त्यामुळे तेवढंच पाणी ठेवायचं. गरम पाण्यामुळे काय होतं, ज्वारीच्या पिठाला चांगला असा बाइंडिंग पण येतो, अगदी मऊसूत पीठ तयार होतं. आता पाण्याला छान उकळी आली की ते गरम केलेलं पाणी आपण पिठाच्या मधोमध जी आळी करून घेतली होती तर त्यामध्ये ते पाणी घालून घेतलं. आता सुरुवातीला जर पीठ गरम असेल ना तर आपण अशा पद्धतीनं उलथानानं किंवा मग छानपैकी एका चमच्यानं मिक्स करून घ्यायचं. पाणी गरम असल्यामुळं हाताला भाजण्याची शक्यता असते. त्यानंतर बघा आता हे पीठ सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलं. पाणी थोडंसं किंवा ह्यातली वाफ कमी झाल्यानंतर हे गरम पाणी संपूर्ण पिठाला आपण चोळून घ्यायचं, जेणेकरून संपूर्ण पिठाला गरम पाणी लागलं गेलं ना की भाकरी पण छान अशी थापता येते. आता त्यानंतर मी एका भांड्यामध्ये बघा पाणी घेतलं होतं, साधं थंड पाणी घेतलं होतं. आता ते लागेल असं आपण थोडं थोडंसं पाणी घालून ह्याचा एक चांगला असा गोळा मळून घेणार आहोत. आता हा गोळा बघा अगदी छानपैकी मळून तयार झाला आहे. तर आता त्यातली एक भाकरी जरी लागणार आपण गोळा एका साईडला काढून घेतला. त्यानंतर आता आपण पुन्हा पाणी घालून हा गोळा असा चांगला असा मऊसूत मळून घ्यायचा. गोळा मळताना आपल्या हाताचा जो पंजा असतो ना तर त्याचा वापर करायचा, कारण त्याच्यामध्ये थोडा जास्त जोर असतो आणि त्यामुळे आपण पीठ चांगलं मळू शकतो, त्यामुळे पिठाला चांगला असा मऊसूतपणा येतो. माझी आजी नेहमी सांगायची की भाकरी थापण्याच्या आधी भाकरीचं पीठ मळायला येणं हे खूप गरजेचं असतं. आता बघा मी चांगला असा जोर लावून ते पीठ मळून घेते, थोडं लागेल असं पाणी घालून हे मऊसूत असा गोळा आपण करून घ्यायचा. आता एका बाजूला ना आपण खळेचं पीठ टाकलं, त्यावर गोळा ठेवला, एक हात आपण बाजूला ठेवून दुसऱ्या हाताने आपण ती भाकरी थापून घेतोय. बाजूचा जो किंवा कडेचा जो हात असतो त्यामुळे ना भाकरी गोलाकार बनते.
तर अशा पद्धतीने बघा आपण थोड्याशा हातानं गोल अशी भाकरी आपण ही थापून घेतली. भाकरी थापून झाली की आता आपण तव्यामध्ये टाकून लगेचच आता आपण जे एका बाजूला पाणी घेतलं होतं तर त्या भाकरीच्या वरच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं. आता ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची जेणेकरून भाकरी अगदी चांगली शिजते. आता पाणी ना बघा वरचं थोडंसं कमी झालं किंवा आटलं गेलं, थोडंसं सुकलं गेलं ना पाणी की ही भाकरी लगेच पलटून घ्यायची. आता गॅस जो आहे तो मोठाच ठेवायचा. आता ही भाकरी छान बघा सुटते, म्हणजे आपली भाकरी खालच्या बाजूनं भाजून तयार आहे. तर आता आपण जो तवा आहे तो एका साईडला ठेवला आणि ही भाकरी अशा पद्धतीनं गॅसवरती ठेवून घ्यायची आणि अगदी ही छान उलदाऱ्यानं अशी फिरवून फिरवून टम्म फुगेपर्यंत ही भाकरी आपण भाजून घेणार आहोत. भाकरी बघा अगदी मस्तपैकी टम्मदार अशी फुगलेली आहे आणि आपली मस्तपैकी साध्या सोप्या पद्धतीनं केलेली ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट अशी ज्वारीची भाकरी तयार होते. तुम्ही देखील माझ्या पद्धतीनं ही भाकरी नक्की करून बघा. गरमागरम भाकरीवरती मी आपण केलेलं जो काही पिठलं होतं ते घातलं, सोबत दोन कांदे आणि मिरची ठेवली. असा हा जो gajananmaharajांचा आवडीचा नैवेद्य आपला तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट लागतो हा नैवेद्य. तयार करून घेतलेला नैवेद्य आपण लगेचच महाराजांना नैवेद्य दाखवून घेऊयात. तर ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये ना गणगण गणात बोते लिहायला विसरू नका. तर बघा मस्तपैकी हा मी महाराजांना नैवेद्य दाखवला. आता आपली ही मस्तपैकी महाराजांची नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट अशी थाळी होते. तुम्ही देखील या पुण्यतिथीला अशी थाळी बनवून महाराजांना नक्की नैवेद्य दाखवा. आणि जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.